भगवान की जय.
पवनसूत हनुमान,
हनुमान महाराज की जय.
गोपाळ बाबा महाराज ब्रह्मशांती एकनाथ
की जय.
महाराज की जय.
सद्गुरु भगवान बाबा की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्रीराम सच्चिदानंद घन अवतार परम पावन, खेळ खेळ विचित्र विज्ञान, विधात्या महिमान न कळे जयाचे.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साई सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले रामभक्त आणि राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही वैशाची मूर्ती, मी तव दुबळा चितश भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. या ठिकाणी कथा जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. कारण देवाच्या सत्तेवर सगळं चालतो. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाळे, जो जगाते चाळीता. कारण माझा भगवान रामचंद्र प्रभू सगळं काय एक करू शकत नाही. ज्या भगवान रामचंद्र प्रभूच्या भेटीसाठी कोण कोण आले, सुंदर वर्णन होऊन गेलं महाराज. कोण आले? राजा जनक आला. जनक राजा भेटीसाठी आला. त्याच्यानंतर काशीराज, काशीचा राजा भेटीसाठी आला. भगवान रामचंद्र प्रभूच्या भेटीसाठी आले. त्याच्यानंतर नाथ महाराजांनी वर्णन केले की या पृथ्वी तलावर जे राजे राज्य करीत होते 300 म्हणले, आकडा दिला त्याचा. हे 300 राजे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या भेटीसाठी आले आणि भगवान रामचंद्र प्रभूंनी प्रत्येकाला काय दिलं? एक एक रथ भरून अशा प्रकारचं आणि सोनं, संपत्ती, धन अशा प्रकारचं देऊन टाकलं. अशा प्रकारचं वर्णन आणि या ठिकाणी झालंय. बोला.
ऐसा तो रघुपती भद्रासनी अयोध्यापती, बैसला जैसा नक्षत्रे भोवती, मध्ये चंद्र विराज.
पती काय किती गोड आहे कथा बघा. अशा प्रकारचा माझा भगवान रामचंद्र प्रभू अयोध्येच्या ठिकाणी राज्य करतात. राज्य करीत असताना कारण सिंहासनावर आरूढ व्हायचे माझे भगवान रामचंद्र प्रभू आणि अयोध्येतले सगळे लोक सगळ्या चौबाजून बसायचे. अशा प्रकारचे असताना सुंदर वर्णन या ठिकाणी आलं.
भोवते राजे तपोदाना तेने सभा प्रसन्न वदाना बंदी जान करीती गुणवर्णन गंधर्व गायन करीती
ते काय बघा ना, अशा प्रकारचा माझा भगवान रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी राज्य करीत होते. सगळे असणारे पृथ्वी तलावरचे मोठमोठे राजे, मोठमोठे ऋषी, मोठे तपोधन सगळे त्या सभेच्या ठिकाणी बसलेले असायचे महाराज. आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच आणि त्या ठिकाणी गुण वर्णन करायचे, चिंतन करायचे. आपण सुद्धा करू थोडं, कारण ऐकून जर कुणी आले चार दोन तर आणखी वाटते ना, करू भगवंताचं नाम चिंतन करू थोडं, आळस बी जाईल. कारण काही काही माणसं झोपी चालली आणि आळस आलेली, तर असू द्या, ठीक आहे. राजा राम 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 सीता राम राम राम,
राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम राम राम,
राम राम राम,
सीता राम राम राम,
राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम.
जरा गर्जना करताना मोठ्यानं करायची म्हणजे थोडं समाधान वाटतं. गोपाळ बाबा आपले म्हणजे आनंद वाटत, त्यांनी समाधान वाटेल. माझ्या बहिणी सुद्धा मोजक्या कासनात आपल्या 5-10 तरी असल्या तरी मोठ्यानं, जसं मालकाला बोलतात ना मोठ्यानं जोर जोर लावतील आपल्या आपल्या <laughs> आपल्या मालकाला बोलतात मोठ्यानं बोलतात, तसं एकदा इथं गजर करताना मोठ्यानं करा, देवाचा करायचा आपल्याला. मालकाचा बोलताना मालकाचा गजर करीत नाही, दात टाकून सांगतात.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय,
पवन सुत हनुमान महाराज की जय.
गर्जना कशी झाली पाहिजे? ह्या माझ्या बहिणी अशा वाघिणीसारख्या तर गरजाल्या पाहिजेत, काढल्या पाहिजेत अशा. आणि माझ्या भवानी सुद्धा गर्जन केला पाहिजे. प्रभू लोक म्हणले पाहिजेत आजच रामायण लागलं काय घागरवाड्यात. आपला आवाज आपल्या चाकदरीला सुद्धा जावा, तिथं बी रामायण असतं, गोड रामायण आहे, सुंदर आहे. तसं मोठ्यानं गर्जना करायची. बोला.
तदनंतर पूर्वी भरत हे राजे बोलाविले होते रणसायार्थे, ते विनविते झाला रघुपती ते स्वदेशात जावया.
बघा किती गोड आहे कथा. या ठिकाणी सांगितलं भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, राजा भारताने सगळ्या पृथ्वी तलावर जेवढे राजे होते तेवढे बोलिले होते आणि त्या राजाला असताना त्यांचा सत्कार केला, त्यांची पूजा अर्चा केली. त्यांनी अनेक प्रकारचं धन द्रव्य दिलं, रथ भरून दिलं म्हणले, असं वर्णन आहे रामायणामध्ये आपल्या. असं देऊन शिने आणि असताना माझा भगवान रामचंद्र प्रभू राजाने आपापल्या आणि नगरीच्या राजाच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि आज्ञा देतो, अशा प्रकारचं वर्णन आहे.
श्रीराम म्हणे रायासी तुम्हासी भरत रणसायासी, पाचारिले परी तुमच्या प्रसादेशी आदित रावण मारिला.
कारण त्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभूंनी बोलू लागले देव माझे. भगवान रामचंद्र प्रभूंनी राजाने सांगितलं, भारतानं तुम्हाला बोलवलं, या ठिकाणी तुम्ही मोठे बलवान आहे, शूर आहेत, शक्तिशाली आहेत, पण तुमच्याच बळावर तुमच्याच आशीर्वादानं तो असणारा लंकेचा राजा रावण आणि त्या लंकेच्या राजा रावणाला मी मारलं, अशा प्रकारे असणारे माझे भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी बोलू लागले.
तरी आता स्वदेशा जावे मग म्हणी आठवावे, म्हणून या प्रीतीपूर्वक गौरव राजा यांची पूजा केली जाय.
काय केले, किती गोड आहे कथा. जरा थोडं लहान आवाज घ्यायचं म्हणजे मला बी झेपलं पाहिजे, कारण तुम्ही गरजाला तर माझा आवाज काय इथं, कारण गोरण बैल धरला म्हातारा तसं कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे आपलं थोडं शांततेनं होऊ द्यायचं, गोड वाटावं समोरच्याने, चिरकून काय उपयोग आहे त्याचा. कारण या ठिकाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी पृथ्वी तलावरची किती राजा आलते, 300 राजा आलते. प्रत्येकाला बोलवायचं, त्याचा आदर करायचा, सत्कार करायचा, त्याची पूजा करायची, पुढचं सांगायचं, त्याची बोळवण करायची, बोळवण आणि रथ भरून शिनी असताना काय दिलं सोनं. काय भाव आहे सोनं? एक ग्रॅमला किती आता? 13,000 रुपयाला ग्रॅम आहे. माझ्या बहिणीला बरोबर भाव माहिती आहे, सोनं जास्ती घागरवाड्यामध्ये.
कारण 13,000 रुपयाला 1 ग्रॅम आणि 10 ग्रॅम घ्यायचं असलं तर 1,30,000. मध्ये काल परवा झालं तर 1.25 लाख, पुन्हा आता वाढलंय काय कालचा भाव माहीत नाही. अशा प्रकारचे सोनं किती दिलं एका एका राजाला माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी. रथ भरून दिलं. रथ, रथ माहिती ना, रथ बघितला ना तुम्ही? रथ भरून शिनी सोनं दिलं देवानं. आणि त्यांची पूजा केली. त्यांनी असताना नवीन कपडे परिधान करण्यासाठी दिले आणि त्यांना माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि प्रत्येक राजाचा आदर सत्कार करून वाट लावतो.
आईशी करोनिया पूजाय नृपा श्रीराम बोले बोजा, तरी आता शीघ्र स्वदेशा जा आनंद निर्भर होनी.
हो ओजा. अशा प्रकारे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी त्या पृथ्वी तलावरून जे राजा आलेले होते त्यांची पूजा केली, त्यांचा सत्कार केला, त्यांचा आदर केला आणि आदर करून माझा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी त्यांनी वाट लावण्यासाठी तयार झाले.
ऐकोणी श्रीरामाचे वचन समस्ती राजी मिळोण, रघुपतीसी करून यावा प्रदक्षिण स्वराष्ट्रात निघाले.
हो नमन ले. काय किती गोड आहे कथा बघा माझ्या नाथ महाराजांनी. किती नाथ महाराजांचंच रामायण ऐकायचं, कारण दुसरं ऐकायचं नाही असं नाही, दुसरं जरूर ऐका, पण ते थोडं आपल्याला झेपत नाही. सोपं भाषेत केलेलं आहे, संस्कृत श्लोकाचं मराठी भाषेत केलेलं नाथ महाराजांनी रामायण आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी राजाला बोलवलं, सत्कार केला, त्यांची पूजा केली, त्यांना धन दिलं, द्रव्य दिलं, सोनं दिलं आणि असताना त्यांना स्वतःच्या आपापल्या राज्याच्या ठिकाणी जाण्यासाठी माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि परवानगी घेतो.
मार्गी करीती अनुवादात्याय म्हणती व्यर्थ बोलाविले भरत्याय, पूर्वी कार्य केले रघुनाथे मग अयोध्येते आम्ही गेलो.
हो हो काय म्हणले हो? अरे जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू राज्य करू लागला अयोध्येच्या ठिकाणी. त्या लंकेच्या राजा रावणाला मारून टाकलं आणि या ठिकाणी राज्य करतोय का राजा? भारतानं सगळ्यांनी निमंत्रण दिलं, निमंत्रण आवतन दिलं, आवतन या म्हणले भगवान रामचंद्र प्रभूंनी तुम्हाला बोलवलंय. पाचारण केलं गुरुजी, आणि बोलून सांगितलं की असताना तुम्हाला राजा भरत, साधुरत्न भरत माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू, त्यांनी बोलवलं, पाचारण केलं आणि अशा प्रकारे वाटाने जाताना राजा असं आपापसामध्ये चर्चा करू लागले. काय उदार आहे, कारण उधार उधार सखा माझा ज्ञानेश्वर. काय ज्ञानेश्वर कोण आहे? भगवंताचा, विष्णू भगवंताचा अवतार आहे. गुरुजी काय प्रेम आहे. अरे काय देव आहे म्हणले, कारण साधुरत्न भरताना बोलविला आणि या भगवान रामचंद्र प्रभून आमचा काय केला, आदर सत्कार केला, पूजा केली, हात जोडले, पाया पडले. देव पाया पडला हो कुणाच्या? भक्ताच्या. आणि पाया पडून आणि त्यांनी धन धान्य द्रव्य देऊन असताना वाट लावलं. अशा प्रकारे ज्यावेळेस राजा आपापल्या राज्याच्या ठिकाणी जाऊ लागले आणि जात असताना आपसामध्ये आणि एकमेकाच्या त्या भगवान रामचंद्र प्रभूची चर्चा करू लागले. बोला.
भरता मी परिवारी पुढे जावे लंकेवरी, तव श्रीराम मारून यावरी अयोध्ये भितर
हो हो, काय बघा किती गोड आहे. काय केलं? कारण भरताना या ठिकाणी राज्य केलं म्हणले तोपर्यंत कुठं अयोध्येमध्ये नाही केलं, नंदीग्रामाच्या ठिकाणी राज्य केला. आणि भगवान रामचंद्र प्रभू लंकेच्या ठिकाणी गेले. लंकेला गेल्यानंतर लंकेच्या राजा रावणाला मारलं आणि लंकेच्या राजा रावणाला मारून माझा भगवान रामचंद्र प्रभू अयोध्येच्या ठिकाणी आले. अयोध्येच्या ठिकाणी येऊन आणि या ठिकाणी सिंहासनावर बसून या ठिकाणी राज्य करू लागले. काय किती गोड आहे कथा. अशा प्रकारचं असणारं वर्णन कोण ते जे पृथ्वी तलावरचे राजे होते, आलेले होते, ज्या भगवान रामचंद्र प्रभूंनी त्यांचा सदा सत्कार केला, आदर केला, प्रेम दिलं आणि धन धान्य संपदा दिली, ते राजे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं असणार आणि जातानी वर्णन करू लागले.
आमुचे आगमन व्रत झाले परी रघुनाथ आम्हा सन्मानिले, ऐसे म्हणत म्हणता पावले आपुलाल्या नगरात.
अशा प्रकारे जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं वर्णन करीत, चिंतन करीत, देवाचं चिंतन करीत करीत असणारे पृथ्वी तलावरले 300 असा शब्द आलता राजाचा. हे 300 राजा आपापल्या आणि स्वतःच्या नगरीच्या ठिकाणी आणि परत गेले, अशा प्रकारचं वर्णन.
तव कडे भरत लक्ष्मणा राया बोळवणी स्वस्थानी जाणा, मग प्रवेश ते झाले अयोध्या भुवन बहुविध धन
बघा अशा प्रकारे असताना राजा भरतानं काय केलं, साधुरत्न भरत जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न भरत याने काय केले, सगळे पृथ्वी तलावरचे जी राजे बोलवले होते ते सगळे राजे त्या अयोध्येच्या ठिकाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या दर्शनासाठी आले होते.
राई श्रीरामा कारणे पाठविली नाना परींची भूषण, अश्वरथ गज गोदडे नाना उष्ट्रे पाठविली.
कारण काय केलं त्या राजाने, काय केलं, तो अगोदर धन द्रव्य गायी अशा प्रकारचं भरपूर आहे. कारण देवाच्या दर्शनाला जाताना काय आपण मोकळ्या हाताने जातो का नाही? साखर तरी होय, फुलं तरी, नसलं तर पत्रम पुष्पम फलम तोयम, पान तरी झाडाचं, माणूस तरी मोकळं होय. महादेवाचे दोन भक्त चाली इथं दोन कवडाची, महादेवाच्या दर्शनाला जाताना मोकळं जातच नाही. सब देव का बडा देव महादेव. अशा प्रकारे असताना भगवान रामचंद्र प्रभूच्या दर्शनासाठी पृथ्वी तलावरले आले राजा आले होते आणि अमाप धन आणले होतं. पण माझ्या भगवान रामचंद्र प्रभून त्याच्यापेक्षा जास्त धन कुणाला दिलं? त्या पृथ्वी तलावरले जे राजा आले त्यांचा सत्कार केला, आदर केला, त्यांची बोळवणी केल्या आणि माझ्या भगवंतानं त्यांनी अमाप अशा प्रकारचं धनद्रव्य देऊन टाकलं. अशा प्रकारचं वर्णन आहे.
शेळियांचे उदंड कळापाय नाना व्याघ्र हरिणे सर्पाव नाना जातीचे पक्षी अमुप श्रीराम सुखरूप भावया.
कारण बघा काय या ठिकाणी नाथ महाराजांनी दृष्टांत दिलाय. कारण राज्य कसं होतं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं? सुखी समाधानी राज्य होतं महाराज. कसं होतं त्या ठिकाणी वर्णन केलं या नाथ महाराजांनी. वाघ, सर्प, विंचू, पशु, पक्षी सगळे असणारे हे जे पृथ्वी तलावर आहेत. बोलू नका इथं. बोलायचं असलं तर कशाला इथे यायचंच काय? इथं यायचंच नाही ना. मग यायचं असलं तर चिंतन करायचं, मनातले मनात ऐकायचं. बोलायला काय करायचं? बोलायचं काय शेंगायचं आलात का? बोलायचंच नाही. उगाच कशाला बोलायचंय? कारण कथेमध्ये जो करील बडबड त्याच्यासाठी पुढचं बोलत नाही मी. लय वाईट आहे ते बोललेलं. अशा प्रकारची कथा आहे. त्या ठिकाणी पशुपक्षी काय करीत होते, कुणाचं चिंतन करीत होते? जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन करीत होते. कोण करीत होते गुरुजी? पशुपक्षी सुद्धा, माणसं इथं बडबड करतात. काय कथा आहे बोला.
चंदन परिजात केशर परिमळे नाना परिची परिमळ बळ दिव्य वस्त्र सुपरिमळ श्रीरामाशी दिदली जय.
काय केलं त्यांनी? अनेक प्रकारचे असणारे सुंदर प्रकारचे असणारे नाना प्रकारचे वस्त्र आणले होते, अलंकार आणले होते, चंदनादी पूजाचे प्रकार असणारे आणले होते. हे सगळं त्या ठिकाणी आले आणि माझ्या जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची त्या ठिकाणी येऊन पूजा केली. अशा प्रकारचं वर्णन आहे.
ऐसे रायाचे बलिदान घेऊन आले भरत लक्ष्मणा प्रवेशले अयोध्या भुवन जे ते परब्रह्मा आपणाचे.
हो, ओ काय किती गोड आहे कथा बघा.
चला पुढील वाचक
अशा प्रकारे राजा भरताना जेव्हा असताना सांगितलं, भरताना जेव्हा त्या ठिकाणी त्यांनी बोलून आणलं तेव्हा असताना काय होतं, अनेक प्रकारचे असणारे त्या ठिकाणी घेऊन आलेले होते.
सुजय रामचंद्र कारणे महाराज आणि वाचक नाव आहे आठवणीत आठवणीत राहील ना.
आणि आल्यामुळं अशा प्रकारचं आणि त्यांनी जे आणलं होतं अनेक प्रकारचं द्रव्य, तो ते भगवान रामचंद्र प्रभूच्या पायाच्या ठिकाणी असताना त्यांनी अर्पण केलं. भगवंताला अर्पण करावं म्हणा. आणि त्या ठिकाणी सांगणार तुम्ही.
मी शिकवतो आता मी.